Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, पदाचे नाव महाव्यवस्थापक, उपमहाव्यवस्थापक तांत्रिक, व्यवस्थापक उत्पादन, महाव्यवस्थापक विक्री, सहाय्यक व्यवस्थापक विक्री, सहाय्यक व्यवस्थापक अभियांत्रिकी, पशुवैद्यकीय अधिकारी, प्रभारी अधिकारी, पर्यावरण अभि अभियंता, कृषी अधिकारी अशा सगळ्या पदांची ही भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे official notification. Name of post general manager एक वेकंट आहे. D Y general manager technical manager procurement, D Y manager sales, assistant manager sales, assistant manager engineering, office officer veterinary, officer incharge C C, environmental engineer आणि ॲग्रिकल्चर ऑफिसर अशा प्रत्येकी एक आणि ऑफिसर वेटेरिनरीसाठी दोन. तर यांच्यासाठी पोस्ट एवढ्या असणार आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंट इंजिनियर आणि ॲग्रिकल्चर ऑफिसरची कॉन्ट्रॅक्च्युअल असं ही जी वेकन्सी असणार आहे आणि रेग्युलर बाकीच्या सगळ्या पोस्टसाठी रेग्युलर असणार आहे. तर बघा, डिटेल्स, एज्युकेशन, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, बाकी सगळ्या गाईडलाईन्स तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटच्या लिंकवर मिळणार आहे. ती लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. करिअर सेक्शनमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि सगळी व्यवस्थित माहिती वाचायची आहे आणि मग ॲप्लिकेशन भरायला घ्यायचं आहे. त्यात ॲप्लिकेशन फॉर्मॅटसुद्धा दिलेला आहे की कसं भरायचं आहे. ठीक आहे. तर ही कुठून आलेली आहे? तर जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित जळगाव इथनं ही वेकन्सी आलेली आहे. ठीक आहे. तर कोऑपरेटिव्ह डेअरी इन महाराष्ट्र आहे नाईन्टीन सेवन्टी वन. ठीक आहे. त्यानंतर पाचशे करोडचा टर्नओव्हर आहे, capacity of five lakh litre per day and तुम्ही बघू शकता तुम डायनामिक प्रोफेशनल्स हवे आहे दूध संघासाठी आणि पंधरा दिवसाच्या आत from the publishment of date, म्हणजे वेनसडे आणि सॅटर्डे समजा, तर पब्लिश झाल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत वेकन्सी ही फिल करायची आहे. ठीक आहे. तर आज ही वेकन्सी झालेली आहे पब्लिश जुलै पंचवीस. तर पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला ऑफलाईन ॲप्लिकेशन हे सेंड करायचं आहे. ठीक आहे. तर अशी होती advertisement. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.